सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. अशा एका वस्तूविषयी, अशा एका आयुर्वेदिक औषधीविषयी मी तुम्हाला सांगणार आहे जी तुम्हाला अगदी स्वस्तात उपलब्ध होणार आहे आणि जी तुमचे हजारो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे, तुम्हाला अनेक आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी मदत करणारे. ही अशी औषधी जी आपल्या आयुर्वेदाने अनेक वर्षापूर्वीच लिहून ठेवली आहे. आजीच्या बटव्यातलं अतिशय उपयोगी असं हे औषध आहे आणि या औषधाचं नाव म्हणजे isabgol. isabgol म्हणजे काय, तर isabgol हे सिलियम नावाच्या वनस्पतीच्या बीच्या वरचं आवरण आहे. isabgol किंवा सिलियम हस्क या नावाने हे औषध, हे आयुर्वेदिक औषध, ही आयुर्वेदिक वनस्पती तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल आणि सहजरित्या उपलब्ध होईल, अगदी कमी खर्चात. तर आता आपण पाहूयात या इसबगोलचे, या सिलियम हस्कचे नक्की फायदे काय आहेत. तुम्हाला माहित असेल की isabgol हे एक प्रकारचं digestive म्हणून वापरलं जातं. digestive म्हणजे पचनास मदत करणारं औषध. आपल्याला कॉन्स्टिपेशनचा, मूळव्याधाचा, पाईल्सचा, फिशरचा असा कुठलाही त्रास होत असेल, आपलं पचन व्यवस्थित होत नसेल तर हे पचन व्यवस्थित करण्यासाठी isabgol हे आपल्याला मदत करतं. इसबगोलच्या मदतीने आपलं पचन व्यवस्थित होतं आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास आणि कॉन्स्टिपेशनमुळे निर्माण होणारे अनेक त्रास यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तुम्हाला माहिती आहे, सगळ्या आजारांचं मूळ हे पोटातच असतं आणि सगळे आजार पोटातूनच सुरू होतात. म्हणजे जर आपल्या पोटाचं आरोग्य व्यवस्थित नसेल, पोटाच्या आतमध्ये जे चांगले बॅक्टेरियाज आहेत, ज्याला गुड गट बॅक्टेरिया असं म्हटलं जातं, ते जर आपल्या पोटात भरपूर प्रमाणात नसतील, त्यांचं प्रमाण जर कमी असेल तर आपल्याला वेगवेगळे पचनासंबंधीचे आजार होतात आणि पचनासंबंधीचे आजार झाल्यानंतर इतर अनेक आजारांची उत्पत्ती या पचनासंबंधीच्या आजारातूनच होते. त्यामुळे आपण पहिल्यांदा आपलं पोट, पोटाचं आरोग्य सांभाळलं पाहिजे आणि पोटाचं आरोग्य जर सांभाळलं तर आपले ऐंशी टक्के प्रॉब्लेम्स दूर होतात. त्यामुळे गट हेल्थसाठी isabgol फार महत्वाचं आहे. ते शरीरातील गुड बॅक्टेरियाज म्हणजे पोटातील गुड गट बॅक्टेरिया वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतं. तसंच आपल्या एशियन कंट्रीजमध्ये म्हणजे आशिया खंडातील जे देश आहेत त्याच्यामध्ये रेक्टल कॅन्सरचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. डब्ल्यू एच ओच्या एका रिपोर्टनुसार सध्या एशियन कंट्रीजमध्ये रेक्टो ॲनल कॅन्सरचं प्रमाण अतिशय वाढत आहे. आणि हे रेक्टो ॲनल कॅन्सर कशामुळे होतात, तर आपल्या शरीरात फायबरचं प्रमाण, आपल्या आहारात फायबरचं प्रमाण कमी असल्यामुळे. एका निरोगी व्यक्तीला आहारात पंचवीस ते तीस ग्रॅम फायबरचा समावेश करणं अगदी मस्ट आहे, कंपल्सरी आहे. त्याच्या आहारामध्ये पंचवीस ते तीस ग्रॅम फायबर असलंच पाहिजे. परंतु आपल्या आहारातून आपल्याला फक्त पंधरा ग्रॅम इतकंच फायबर मिळत असतं.
फायबरसाठी आपण कुठलेही विशेष प्रयत्न करत नाही आणि त्यामुळे आपल्या आहारात फायबरचं प्रमाण हे अतिशय कमी असतं आणि हे फायबरचं प्रमाण कमी असल्यामुळेच या कॅन्सरचा धोका वाढतो. या कॅन्सरसाठी कारणीभूत असणारे जे कार्सिनोजेनिक घटक आहेत ते शरीरातून बाहेर टाकायचे असतील, आपल्याला आपली digestive हेल्थ सुधारायची असेल, आपली गट हेल्थ सुधारायची असेल तर आपल्याला isabgol हे पाण्यात मिसळून घेतलं पाहिजे. हे isabgol आपण दररोज घेतल्याने आपली gut health, digestive health, digestive system चांगली राहणार आहे आणि आपला कॅन्सरचा, कॅन्सर सारख्या मोठ्या आजाराचा धोका कमी होणार आहे. त्यामुळे isabgol कॅन्सर पासून दूर राहण्यास मदत करते. इसबगोलचा पुढचा फायदा म्हणजे isabgol रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करते. रक्तातील साखर, ज्यांना डायबेटीस आहे, रक्तातील साखर नियंत्रणात राहत नाहीये त्यांच्यासाठी isabgol फायदेशीर आहे, कारण इसबगोलमध्ये नॅचरल जिलेटिन असतं आणि हे नॅचरल जिलेटिन शुगरचं म्हणजे साखरेचं ब्रेकडाऊन जे आहे ते स्लो करण्यासाठी मदत करतं, इन्सुलिनचं रेग्युलेशन करण्यासाठी मदत करतं आणि या नॅचरल जिलेटिनमुळे आणि इन्सुलिन रेग्युलेशनमुळे आपली साखर ही कायम नियंत्रणात राहते. त्यामुळे ज्यांना डायबेटीस आहे, ज्यांना शुगर नियंत्रणामध्ये ठेवायची आहे त्यांनी isabgol हे जेवल्यानंतर म्हणजे दुपारच्या जेवणानंतर किंवा रात्रीच्या जेवणानंतर घेतलं तर त्यांना खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. त्यामुळे isabgol साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. इसबगोलचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ही isabgol आपली हृदयाची शक्ती वाढवतं, हृदयाला हेल्दी ठेवतं, हृदयाची ताकद वाढवतं आणि हृदयविकाराचा, हार्ट अटॅकचा धोका कमी करतं. आता तुम्ही म्हणाल हार्ट अटॅकचा धोका हे कसं कमी करतं, तर हार्ट अटॅक येतो कशामुळे, तर रक्तातील ट्रायग्लिसराईडचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ब्लॉक होतात आणि isabgol या शरीरातलं आपल्या रक्तवाहिन्यांमधलं ट्रायग्लिसराईडचं प्रमाण कमी करतो आणि ट्रायग्लिसराईडचं प्रमाण शरीरातलं रक्तातलं कमी झाल्यामुळे आपोआपच आपला हृदयविकाराचा, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. त्यामुळे isabgol आपल्याला हृदयविकारापासून वाचवतो, आपल्या हृदयाला निरोगी ठेवतो. हा इसबगोलचा आणखी एक महत्त्वाचा फायदा. आता इसबगोलचा आणखी एक फायदा ऐका. इसबगोलचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे isabgol वेट लॉस साठी मदत करते. हो, isabgol वेट लॉस साठी मदत करतं. तर इसबगोलमुळे काय होतं, ते isabgol पाण्यासोबत घेतलं जातं आणि isabgol पाण्यात भिजवल्यावर किंवा ते पाण्यात भिजवून पोटात गेल्यावर त्याचा आकार वाढतो आणि त्याचा आकार वाढल्यावर आपोआपच आपल्याला पोट भरल्याची एक फिलिंग येते. आपल्याला जी क्रेविंग्स होतात ते क्रेविंग्स कमी होतात. आपलं जेवण जे आहे त्याचं देखील प्रमाण म्हणजे अतिरिक्त जे खाण्याचं प्रमाण आहे ते देखील कमी होतं आणि हे अतिरिक्त खाणं कमी झाल्यामुळे आपोआपच आपल्याला वेट लॉस करायला, आपल्याला फॅट लॉस करायला मदत होते.
आणि त्यामुळे isabgol वेट लॉस साठी सुद्धा उत्तम समजलं जातं. तर वेट लॉस तुम्हाला करायचं असेल तर isabgol हे जेवणाच्या आधी अर्धा तास पाण्यात भिजवूनच घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला वेट लॉस साठी खूप मदत होईल. तुमच्या शरीरातलं अतिरिक्त फॅट, अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी isabgol मदत करते. इसबगोलमध्ये किंवा सिलियम हस्कमध्ये म्हणजे पाच ग्रॅम सिलियम हस्क आपण घेतलं किंवा पाच ग्रॅम isabgol जर आपण घेतलं तर त्या पाच ग्रॅममध्ये चार ग्रॅम तर फायबर आहे. म्हणजे जगातल्या कुठल्याच वस्तूमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात फायबर आपल्या एवढ्या कमी क्वांटिटीमध्ये एवढं जास्त फायबर आपल्याला कुठल्याच वस्तूमध्ये कुठल्याच औषधीमध्ये बघायला मिळणार नाही. एवढं जास्त प्रमाणात फायबर हे इसबगोलमध्ये आहे. आणि ह्या एवढ्या जास्त प्रमाणात असलेल्या फायबरमुळे आपल्या शरीराला असा फायदा होतो की शरीरात नको असलेले घटक बाहेर टाकायला या फायबरची खूप मदत होते. शरीरात कुठल्याही प्रकारचे टॉक्झिन्स असतील तर ते टॉक्झिन्स शरीरातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला इसबगोलची मदत होते. आपल्या शरीराची अंतर्गत सफाई करण्यासाठी isabgol मोठ्या प्रमाणात मदत करतं. आपले अंतर्गत जे अवयव आहेत त्यावर देखील कधी कधी फॅट आलेलं असतं, ते फॅट्स कमी करण्यासाठी isabgol मदत करतं. फॅटी लिव्हरच्या पेशंटमध्ये इसबगोलचे एक्सलंट रिझल्ट्स बघायला मिळाले आहेत, कारण हे लिव्हरवरचं फॅट कमी करण्याचं देखील काम करत असतं. इसबगोलचा आणखी एक फायदा म्हणजे बीपी रेग्युलेट करण्यासाठी देखील isabgol मदत करतं. इन्सोम्निया म्हणजे झोप न येण्याचा, झोप शांत न लागण्याचा त्रास ज्यांना आहे त्यांना देखील isabgol मदत करतं. झोप शांत लागण्यासाठी इसबगोलची मदत होते. असे अनेक असंख्य फायदे या इसबगोलचे आहेत. आता isabgol कसं घ्यायचं, isabgol घेण्याची योग्य पद्धत कोणती? तर isabgol कधीही असंच कोरडं घेऊ नये, तर ते पाण्यात मिक्स करावं. एक चमचा इसबगोलचा असेल तर एक ग्लास पाणी असं प्रमाण आहे. एक चमचा isabgol एक ग्लास पाण्यात मिक्स करून कधी कोमट पाण्यात, थंड पाण्यात तुम्ही घेऊ शकता. कोमट पाण्यात घेतलं तर चांगले रिझल्ट्स पाहायला मिळते. isabgol घेताना एक काळजी घ्यायची आहे की तुम्ही पाण्यात मिक्स करून त्याचं द्रावण बनवल्यानंतर ते लगेच पिऊन घ्यायचं आहे, कारण ते जर थोडा वेळ ठेवलं किंवा जास्त वेळ जर ते ठेवलं तर त्याचा जेलीसारखा एक चिकट पदार्थ बनत जातो, जो आपल्याला गिळायला अवघड जातो आणि तो घशात अडकू शकतो. त्यामुळे ज्यांना घशाचे जुने काही आजार आहेत त्यांनी हे घेणं टाळावं, अशी रिस्क घेऊ नये. परंतु ज्यांना घशासंबंधी आजार नाही किंवा पूर्वीचा कुठला घशाचा आजार नाही त्यांनी isabgol पाण्यात घालून घ्यायला काहीच हरकत नाही. isabgol कोरडं खाऊ नका. लहान मुलांना देताना थोडंसं विचार करून द्या, कारण लहान मुलांना देखील चोकिंगचा किंवा घशात काही अडकण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे लहान मुलांना isabgol देण्याची शक्यतो रिस्क घेऊ नका. परंतु ज्यांना कॉन्स्टिपेशनचा, बद्धकोष्ठतेचा, पाईल्सचा, फिशर्सचा त्रास आहे, ज्यांना पोटाचा काही आजार आहे, ज्यांना आपल्या शरीरातील पोटातील गुड बॅक्टेरिया वाढवायचे आहेत, ज्यांना हृदयविकारापासून, शुगरपासून, बीपी पासून मुक्ती पाहिजे आहे, त्यांच्यासाठी isabgol अतिशय उत्तम आहे. त्यामुळे इसबगोलचा वापर तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की ठेवा आणि फरक काय होतात, काय रिझल्ट्स मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. शेअर करून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आरोग्य सर्वांना लाभेल आणि आरोग्य हीच आपली खरी धनसंपत्ती आहे. त्यामुळे इतर धनसंपत्तीच्या मागे लागण्यापेक्षा आरोग्याला व्यवस्थित ठेवा, आरोग्याच्या मागे लागा आणि शेवटपर्यंत तुमचं आरोग्यच तुम्हाला साथ देणार आहे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर रोज बनवत असते, त्यामुळे असेच आरोग्यविषयक माहिती देणारे माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट्समुळे, तुमच्या लाईक्समुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळत असते आणि एक पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. तर अशी पॉझिटिव्हिटी सतत निर्माण करा. तुमच्या आजूबाजूला देखील एक प्रसन्न पॉझिटिव्ह वातावरण ठेवा. धन्यवाद.